नमस्कार, प्राध्यापक मांगले, Jagar Timesमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, धनंजय मुंडेंचा अखेर राजीनामा झाला. संतोष देशमुखांच्या हत्येतील म्हणजे अघोरी पद्धतीने झालेली हत्या, या आरोपींच्यावरती चार्जशीट दाखल करत असताना जे फोटो व्हिडिओज अपलोड केलेले होते, पेनड्राईव्ह दिलेले होते, त्यातील हे जे फोटो होते यातले काही फोटो हे TV माध्यमांनी जाहीर केले. इतके खतरनाक फोटो, अत्यंत जे मन हा हेलावून टाकणारे, लोकांच्या संयमाचा बांध फुटला, प्रक्षुब्ध झाले, संताप झाले सगळी जनता आणि या आरोपींच्या हैवानियतनं कहर केलेला हे बघितले आणि जनता यांच्यावरती इतकी संतापली की काय करू आणि काय नको असं त्यांना झालं. खरं तर विधानसभेचं म्हणजे हाऊस चालू आहे आणि हाऊस चालू असताना विरोधक या गोष्टीचा प्रचंड मोठा <clears throat> बाऊ करणार आणि आपल्याला अडचणीत आणणार ही एक गोष्ट बघून आणि लोकांचा प्रचंड मोठा आक्रोश, वजन, विरोधी पक्षांची मागणी या सगळ्या गोष्टींचा परिणाम म्हणून शेवटी काल धनंजय मुंडेंनी आपला राजीनामा दिला. हा राजीनामा झाल्यानंतर काही काळ राजीनामा कसा काय, नैतिकता म्हणून राजीनामा, वैद्यकीय कारणासाठी राजीनामा, असे अनेक प्रश्न उपस्थित झाले. पण खरे तर हे प्रश्न तसे दिखलावू आहेत, यांना काय फार महत्त्व आहे असं मला नाही वाटत. प्रश्न कसा आहे, हा राजीनामा ज्या वेळेला खून झाला आणि पहिली मागणी केली त्याच वेळेला जर धनंजय मुंडेंनी केला असता आणि राजीनामा जर दिला असता तर नैतिकतेच्या दृष्टिकोनातून झालेला राजीनामा तो मान्य झाला असता. समाज पण इतका प्रक्षुब्ध झाला नसता, त्यांच्या संयमाचा बांध फुटला नसता, संतप्त इतक्या आजच्या इतका झाला नसता. आता कसं झालं, गेल्या 3 महिन्यामध्ये <clears throat> Dhananjay मुंडेंच्या वरती आरोपांच्या फैरीच फैरी झाडल्या गेल्या. नुसते आरोप नाहीत, त्याच्यावरती पुराव्यासहित तक्रारी झाल्या. पण धनंजय मुंडे हे देवेंद्र फडणवीसांचे मित्र असल्या कारणानं ते प्रत्येक वेळी 3 महिने वाचवत होते. हो, निश्चितपणे म्हणतोय मी, वाचवत होते.
काही वेळा ते म्हणायचे, बोट दाखवायचे अजित पवारांच्या त्यांच्या गटाचे आहेत आणि त्यामुळं ते निर्णय घेतील. खरं तर संपूर्ण सगळी जबाबदारी ही मुख्यमंत्र्यांची आहे. <clears throat> या सगळ्या मंत्र्यांचे PS, OSD आणि PA जर नेमायचे अधिकार, PA पर्यंत नेमायचे अधिकार जर मुख्यमंत्र्याचे असतील तर मंत्री कोण असावा कोण नसावा हे ठरवण्याचे अधिकार निश्चितपणे मुख्यमंत्र्यांचे आहेत. पण ते आपली जबाबदारी मित्र या नात्यानं टाळत होते. यातल्या अनेक अशा गोष्टी होत्या. आमदार सुरेश धस, सामाजिक कार्यकर्त्या अंजलीताई दमानिया यांनी अनेक असे गंभीर प्रश्न उपस्थित केलेले होते की त्याच वेळेला सुद्धा धनंजय मुंडेंनी आपल्या आमदारकीचा सुद्धा राजीनामा देणं गरजेचं होतं, केवळ मंत्रिपदाचा नव्हे. परळी विधानसभा मतदारसंघामध्ये कामं न करता 73 कोटीपेक्षा जास्त रक्कम धनंजय मुंडे पालकमंत्री असताना वापरली, उचलली गेली. किती गंभीर गोष्ट आहे बघा, समाजाचा पैसा आहे, पण त्याच्यावरती आज तागायत देवेंद्र फडणवीस चकार शब्द बोलत नाही. हार्वेस्टरच्या प्रकरणामध्ये 114 शेतकऱ्यांचे पैसे, कोट्यावधी रुपये याच धनंजय मुंडेंच्या साक्षीनं वाल्मिक कराडनं घेतले. पण त्या संदर्भात पंढरपूर अनेक पोलीस स्टेशनमध्ये केसेस दाखल झाल्या, तरीही त्याच्यावरती सुद्धा ज्या मंत्रिमंडळात धनंजय मुंडे आहेत त्यांचे मुख्यमंत्री चकार शब्द बोलायला तयार नाहीत. वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडेंचे संबंध किती चांगले आहेत आणि वाल्मिक कराड हे धनंजय मुंडेसाठी काम करतात याचा निर्वाळा <clears throat> Suresh Dhas साहेब असतील किंवा अंजलीताई दमाने असेल यांच्या अनेक आरोपातून स्पष्ट झालेला होता. तरीही धनंजय मुंडेंना देवेंद्र फडणवीस वाचवत राहिले. सगळे आरोपी, 7 आरोपींना एक आरोपी अद्याप फरार आहे. मकोका लागला, 302चे त्यांच्यावरती आरोप बसले, खुनाचे आरोप बसले, तरीही म्हणजे अजूनही म्हणतात की वाल्मिक कराडवरती जे काय लावलेले आहेत, कलम लावलेले आहेत, ते पुरेसे लावलेले नाही. आमदार रोहित पवार यांनी आज तक्रार केलेली आहे.
पुरवणी चार्जशीट दाखल करून ते पुन्हा लावले गेले पाहिजेत, नाहीतर वाल्मिक कराड सुटू शकतात. हाच परिणाम जो आहे त्यांचा आका, वाल्मिक कराडचा आका किंवा बॉस म्हणू, डॉन म्हणू, हा धनंजय मुंडे असल्यामुळं आणि धनंजय मुंडे मंत्री असल्यामुळं त्यांच्या वरदहस्तामुळं हे सगळं घडत होतं. याच कारणास्तव नैतिकतेच्या दृष्टिकोनातून राजीनामा द्या असा समस्त महाराष्ट्रातली सगळी मंडळी मागत होती. पण देवेंद्र फडणवीस तिकडं नेहमी पद्धतीनं जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत होते, बोट दाखवत होते अजितदादांच्याकडं. पण सगळ्या लोकांना माहिती आहे, सुशिक्षित सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे, अजितदादांचा संबंध नाही, मुख्यमंत्र्यांचंच हे काम आहे. मित्रांनो, एवढा 3 महिन्याच्या या सलग कालावधीमध्ये भारतीय जनता पार्टी असेल, अजितदादा असतील, यांची पुरी नाचक्की झाली. हो, अनेक अशी प्रकरणं धनंजय मुंडेंची काढण्यात आली की ज्यांनी गैर केलेलं होतं. कृषी घोटाळा ज्यावेळा अंजलीताई दमानियांनी काढला त्यावेळेला त्यांनी आजही सांगितलेलं आहे, जोपर्यंत धनंजय मुंडेंचा राजीनामा इथला नव्हे तर आमदारकीचा घेत नाही तोपर्यंत मी माझं काम थांबवणार नाही. तुम्ही आज अंजलीताईंची प्रतिक्रिया बघायला पाहिजे होता. डसडसा त्या रडल्या. एक सामाजिक कार्यकर्त्यांची बांधिलकी किती असावी याचं ते उत्तम उदाहरण म्हणावं लागेल मित्रांनो. अंजलीताईंनी हे जे म्हणजे हे उचललेलं आहे, बाण उचललेला आहे, धनुष्य उचललेलं आहे, याच्यामध्ये सगळ्या लोकांना खात्री आहे की त्या पाठीमागं सरणार नाही. आणि ह्या सगळ्या गोष्टी होत असताना धनंजय मुंडेंनी राजीनामा देणं क्रमप्राप्त होतं, पण शेवटी त्यांनी तो वेळेत दिला नाही. त्यांना असं वाटत होतं की आपल्याला देवेंद्र फडणवीस साहेब वाचवतायत, पण किती काळ वाचवणार? आज सुद्धा यांचा राजीनामा घेतल्यानंतर सुद्धा देवेंद्र फडणवीसांच्या चेहऱ्यावरती हास्य नव्हतं, नाराजी दिसून येत होती. मित्रांनो, <clears throat> चार्जशीट दाखल करण्यापूर्वी आणि दाखल झाल्यानंतर जे फोटो संतोष देशमुखांना मारणाऱ्या व्यक्तींचे फोटो आणि त्यांचे अत्यंत असे निर्लज्जपणे हसतायत किंवा पाणी मागितल्यानंतर अर्धवट अवस्थेत तो आहे तर त्याच्या अंगावरती लघवी करण्या इतपत इतकी घाणेरडी अवलाद म्हणू आपण त्यांना ही आहे, हे पाहून तमाम महाराष्ट्रातली जनता प्रचंड नाराज आहे.
आणि अशाच पद्धतीची शिक्षा यांना दिली पाहिजे. अनेक म्हणजे विरोधी पक्षातल्या सगळ्यांनी, मनोजदादा जरांगे पाटील असतील, करुणाताई मुंडे असतील किंवा जितेंद्र आव्हाड साहेब असतील, आमदार रोहित पवार साहेब असतील, या सगळ्यांनी या आरोपींना फाशीच्या तख्तापर्यंत पोहोचवे तोपर्यंत थांबणार न थांबणार याची शपथच घेतलेली आहे. या निमित्तानं मला काही प्रश्न विचारायचे आहेत. धनंजय मुंडे साहेबांना काही प्रश्न विचारायचे आहेत. कसं आहे, धनंजय मुंडे एक सामाजिक कार्यकर्ते आहेत असा समजायला काही हरकत नाही, कारण ते आमदार म्हणून निवडून आलेले आहेत. आणि या परिस्थितीमध्ये हा जो खून झाला या खुनाच्या संदर्भात मला प्रश्न विचारायचे आहेत. मग ते भारतीय जनता पार्टी आणि त्यांचा अंतर्गत प्रश्न असला तसा असेल किंवा तो अजितदादांचा असेल किंवा त्यांच्या वाटचालीचा असेल. पहिला प्रश्न असा आहे, आपल्या भगिनी धनंजय मुंडेंना म्हणतोय मी, पंकजा मुंडेने आपल्या राजीनाम्याचे स्वागत केले आहे. मुळात तुमचा शपथविधीच व्हायला नको होता असं त्या म्हणतात. असं त्या का म्हणतात याचं उत्तर धनंजय मुंडेंनी द्यावं. आवादा कंपनीकडून वाल्मिक कराडने तुमच्यासाठीच खंडणी मागितली होती. या खंडणीच्या आड संतोष देशमुख येतात म्हणून त्यांचा खून झालाय. तुमची जबाबदारी आहे का नाही खुनाची? मग तुमचीच जबाबदारी आहे. तिसरा प्रश्न असा आहे, ज्यांचा अत्यंत अघोरी पद्धतीनं खून झाला त्या संतोष देशमुख यांच्या खुनाला आज सुमारे 3 महिने पूर्ण होतात. आज तागायत त्यांच्या कुटुंबांचं सांत्वन करण्यासाठी तुम्ही गेला नाहीत. का गेला नाहीत? तुमचं मन खात होतं? स्पष्ट करा. चौथा मी प्रश्न विचारतोय, चार्जशीटमध्ये वाल्मिक कराडविषयी अनेक गोष्टी अपुऱ्या ठेवलेल्या आहेत असं म्हणतात. त्यांच्यावरती जी कलमं लावलेली आहेत ती सुद्धा पूर्ण लावलेली नाही. अशा परिस्थितीमध्ये पर्यायी किंवा दुसरी चार्जशीट सुद्धा दाखल करता येऊ शकते, तशी केली पाहिजे. पण मला असा प्रश्न विचारायचा आहे, वाल्मिक कराड हा जो तुमच्या अत्यंत हृदयाच्या जवळचा आहे, ज्याच्यामुळेच तुम्ही ही पैसे मिळवलात असं सगळे बीड जिल्हा म्हणतोय, त्याला जर फाशी झाली तर तुमचं काय? पाचवा प्रश्न विचारतोय, सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येतील फोटो प्रसिद्ध झाले, त्यामुळे राज्यात प्रचंड मोठी संतापाची लाट निर्माण झाली.
संतोष कराडमुळे असेल किंवा सुदर्शन घुलेमुळे असेल, तुम्हाला हे फोटो आधीच माहिती असणार. किंवा या राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यामुळे सुद्धा की जी चार्जशीट करत असताना, दाखल करत असताना <clears throat> देवेंद्र फडणवीसांना सांगितल्याखेरीज पोलीस करत नाही. इतका हाय प्रोफाईल पॉलिटिकल ड्रामा होता आणि त्यामुळं हे तुम्हाला आधीच माहिती असणार. जर <clears throat> या प्रकरणाने भारतीय जनता पार्टीचा, तुमचा, अजितदादांचा आणि देवेंद्र फडणवीसांची पुरती नाचक्की झाली, जर तुम्ही वेळेत राजीनामा दिला असता तर तुम्हा सगळ्यांचा आब राखला गेला नसता का? उत्तर सांगा. माझा शेवटचा आणि सहावा प्रश्न विचारतो. थोडक्यात हाच प्रश्न आहे पण वेगळा पद्धत आहे. गेल्या 3 महिन्यापासून फडणवीस तुम्हाला वाचवत आहे हे सगळ्या महाराष्ट्राचं मत आहे. या खुनाची संपूर्ण इत्यंभूत माहिती तुम्ही फडणवीसांना गृहमंत्री आणि फडणवीस गृहमंत्री या नात्याने त्यांना आहेच. मग जर तुम्ही वेळीच राजीनामा दिला असता तर भाजपची आणि पर्यायाने तुमची नाचक्की थांबली नसती का? मला एक प्रश्न आणखी शेवटचा असा विचारायचा आहे, ज्याचे उत्तर हे या राज्यातील तमाम जनता देते. इतक्या घाणेरड्या पद्धतीनं वाल्मिक कराडांची संघटना तुम्ही हाताखाली पाळलीत. 122 बूथ केंद्रावरती म्हणजे मतदान केंद्रांच्या वरती यांनी प्रचंड मोठा हैदोस घातला अशा पद्धतीचे तक्रारी झाल्या, पण त्याच्यातून त्या तक्रारींची चौकशी झाली नाही आणि तुम्ही प्रचंड मोठ्या मतांनी निवडून आला अशा पद्धतीचा हे सांगता. तुम्ही या राज्याचे मंत्री होण्यास किंवा सार्वजनिकरित्या काम करण्यास पात्र आहात का? जनता काय म्हणते हे बघा. मला या प्रश्नाचं उत्तर जनतेकडनं हवं आहे. मित्रांनो, तुमचा राजीनामा हा काळाचा महिमा आहे. काळानं म्हणजे घेतलेला हा सूड आहे साहेब, लक्षात ठेवा. इथून पुढं धनंजय मुंडेंची उतरती कळा चालू झाले असा त्याचा अर्थ असू शकतो आणि नव्हे आहे असं मला वाटतं. आपल्याला काय वाटतं या आवर्जून कळवा. माझ्या या पोस्टवरती आपण कमेंट करा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. कट कर, कट कर.
झालं पॉज.
झालं?
नाही, थांबा.